कृष्णामाईच्या सरकारी घाटावर सर्व कृष्णामाई महोत्सव समितीचे सदस्य तसेच सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका, श्री गणपती पंचायतन संस्थान यांच्या संयुक्त विद्यमानं कृष्णामाई महोत्सव निमित्त स्वच्छता अभियान घेण्यात आला. खऱ्या अर्थाने ह्या ठिकाणी संकल्प करण्यात आला की प्रत्येक महिन्याच्या एक दिवशी आपण सर्वांनी एकत्रित येऊन कृष्णामाईचं स्वच्छता या ठिकाणी सगळ्यांनी करायची आहे. खऱ्या अर्थानं फक्त उत्सव करून हे साध्य होणार नाही, तर आपल्याला कृष्णामाईचे संवर्धन आणि स्वच्छताही केली पाहिजे. या उद्देशानं या अभियानाची सुरुवात आपण या ठिकाणी केलेली आहे. तसेच कृष्णामाई महोत्सव 2026 मोठ्या दिमाखात आपण या ठिकाणी साजरा करतोय. मागच्या वर्षी सांगलीकरांनी दिलेला प्रतिसाद आणि दिलेला आशीर्वाद पाहता यावर्षी आपण कृष्णामाई घाटावर तसेच आपलं स्वामी समर्थांचं मंदिर असलेल्या घाटावर आणि समोर असलेल्या सांगलवाडीच्या त्रिशूल घाटावर तिन्ही ठिकाणी अत्यंत मनोभावी सुशोभीकरण करून निसर्गासाठी एक चांगला मेसेज देणारे देखावे या ठिकाणी उभे करून या ठिकाणी धार्मिक सर्व कार्य करणार आहोत. त्यात भजन, कीर्तन, प्रवचन तसेच होम हवन या ठिकाणी करणार आहोत. सांगलीकरांना मला मनापासून एक आव्हान करावासा वाटतो की ज्या पद्धतीनं आपण प्रत्येकाच्या निमंत्रणावर त्यांच्या गावच्या यात्रेला उपस्थित राहून त्या ठिकाणी मिळेल ते प्रसादाचा आस्वाद घेऊन त्यांना आशीर्वाद देतो, त्याचप्रमाणे सांगलीकरांनी आपल्या घरी नैवेद्याचं आयोजन करून कृष्णामाईला नैवेद्य दाखवून आपल्याशी निगडीत असलेल्या लोकांना मनोभावी त्या ठिकाणी बोलवून घेऊन त्यांना त्या प्रसादाचा आस्वाद द्यावा आणि आशीर्वाद घ्यावा, अशी या माध्यमातून मी विनंती करतो. तसेच शासनानं एक उपक्रम चालू केलं, त्याला आपण चला जाणूया नदीला हे म्हणतो. त्याचं कारण हे की नदीजोड प्रकल्प तसेच नद्यांचं संवर्धन, नदीकडेला होणारा जे काही कचरा ते त्याच्यापासून कसं आपल्याला नदीला वाचवता येईल, प्रदूषणमुक्त करता येईल आणि नदीचं संवर्धन करता येईल. आणि हे सगळं करत असताना नदी संवाद म्हणजेच आपण आपल्या दिवसाची सुरुवात पूर्वीच्या काळामध्ये सकाळी लवकर उठून नदीवर जाऊन आंघोळ करून दिनक्रिया चालू करत होतो, त्यामुळे आपला नदी संवाद येत होता. परंतु वैधानिक शहराच्या दिशेने गेलो, नदीचं पाणी नळातून आपल्याला घरी मिळू लागलं आणि आपलं आपल्या नदीवर दुर्लक्ष होऊ लागलं. आणि आपल्या घरातून नदीवर येतंय काय, तर आपल्या गटरीचं आणि नाल्याचं पाणी, आणि त्याच्यामुळं नदीची अवस्था अत्यंत दैना झालेली आहे. शहरी नाल्याची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे. म्हणूनच शासनाच्या या उपक्रमाला आम्ही हात घालत, साथ घालत या ठिकाणी ज्या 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 पद्धतीनं या ठिकाणी आपण कृष्णामाईचं संवर्धन करू शकतोय त्या सगळ्या प्रक्रियांना सामोरे जात या ठिकाणी हे सगळं करणार आहोत. सांगलीकरांनी ज्या पद्धतीने या यात्रेला, या जत्रेला आम्हाला साथ दिली, त्याच पद्धतीने ह्या उपक्रमाला पण ते साथ देतील, हे आम्ही या ठिकाणी ठाम विश्वास व्यक्त करतो.